तुम्ही reels पाहताय का? किती वेळ पाहता? अर्धा तास, एक तास? तुम्हाला माहिती आहे का, भारतातल्या एखाद्या तरुणाची reels पाहण्यात दररोज किमान चव्वेचाळीस मिनिटं जात आहे. पण या reels पाहण्यावर वेळेचं मुळात बंधनच नाहीये. त्यामुळे लोक तीन ते चार तास सहज reels बघत बसू शकतात. तुम्हीही इतकाच किंवा यापेक्षा जास्त वेळ reels पाहताय का? तर सावधान, तासन तास reels आणि YouTube shorts पाहून तुम्हालाही reels चं व्यसन तर लागलं नाहीये ना? आपल्यातील प्रत्येकालाच हे एकदा तपासून बघण्याची गरज आहे. reels आणि शॉर्ट्समुळे आपल्या मेंदूचा popcorn brain बनतोय का? तरुणांना reels चं व्यसन लागतंय, पण नेमकं कशामुळे व्यसन लागतंय हे समजणार कसं? सगळं समजून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मनसूर आणि युनिक फीचर्स पोर्टलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार वीस मध्ये भारतात टिकटॉक या शॉर्ट व्हिडिओ ऍपवर बंदी आणली गेली. त्याचाच फायदा उचलत instagram ने reels आणि युट्यूबने शॉर्ट्स नावाचा शॉर्ट व्हिडिओ प्रकार पुढे आणला. या reels आकर्षक पद्धतीने बनवलेल्या असतात, त्यात कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती सांगितलेली असते. त्यामुळे लॉंग व्हिडिओज पेक्षा लोक हे शॉर्ट reels पाहणंच पसंत करतात. शिवाय अल्गोरिदममुळे आपल्याला आवडीच्या विषयांवरील reels च सतत दिसत राहतात. आज घडीला instagram reels पाहण्याचं सर्वाधिक प्रमाण भारतात आहे. भारतातील सरासरी अडतीस कोटी लोक प्रतिदिन instagram reels पाहतात. दुसऱ्या क्रमांकावर असणाऱ्या अमेरिकेत मात्र फक्त सोळा कोटी लोकच प्रतिदिन reels पाहतात. instagram reels आणि YouTube shorts यांच्या स्टॅटिस्टिक्सनुसार आज घडीला जगभरातून प्रति महिना दोनशे कोटी लोक instagram आणि YouTube shorts पाहतात. प्रतिदिन चौदाशे कोटी वेळा reels पाहिल्या जातात, तर YouTube शॉर्ट्ससाठी हा आकडा सातशे कोटी इतका आहे. एक व्यक्ती रोज सरासरी अडतीस मिनिटं instagram वापरते, म्हणजे आज जगाचा रोज एक पॉईंट शहात्तर कोटी तास इतका वेळ reels पाहण्यात जातोय. भारताबद्दल बोलायचं झालं तर इथे तरुण वर्ग सर्वाधिक reels पाहतो. भारतातील Gen Z पिढी रोज सरासरी चव्वेचाळीस मिनिटं reels पाहते. आता ही सरासरी चव्वेचाळीस मिनिटांची असली तरी instagramचा जास्तीत जास्त वापर ही तरुण पिढी करताना दिसते. ही Gen Z मंडळी दिवसातून दोन ते तीन तासात तब्बल चारशे ते साडेचारशे reels बघून काढू शकतात. यावर कुणीही म्हणेल की दिवसभरातला पाऊण तास मनोरंजनात गेला तर त्यात काय एवढी चिंतेची गोष्ट आहे, पण समजून घ्या, याच तरुण वयात मानवी मेंदूची रिवॉर्ड सिस्टीम विकसित होत असते. म्हणजे एखादं काम केलं की त्यातून मिळणारं समाधान, आनंद इत्यादी या भावना उत्तेजित करण्याचं काम dopamine हे रसायन करत असतं. स्क्रीनवरील एक स्वाईप म्हणजे आपण एक काम पूर्ण केलं असं मानलं तर त्यासाठी आपला मेंदू त्याचं बक्षीस म्हणून आपल्याला dopamine देतं. त्यामुळे साहजिकच काम पूर्ण केल्याचं समाधानही मिळतं. आता reels चा कालावधीच काही सेकंदांचा असल्यामुळे सतत स्वाईप करून जास्तीत जास्त dopamine मिळवणं सोपी गोष्ट बनून जाते. या reels पाहून कमी कष्टात आनंद आणि समाधान मिळत राहतं आणि काही काळात त्याची सवय लागून जाते. दारू, सिगारेट अथवा तंबाखूच्या व्यसनामागेही हेच dopamine चं लूप काम करतं. सततच्या reels पाहून मेंदू या dopamine लूपमध्ये अडकतो आणि reels चं व्यसन कधी लागून जातं हे समजतही नाही. reels मुळे एका गोष्टीवर जास्त काळ लक्ष टिकवून ठेवणं अवघड होऊन बसतं. इतर कामात सातत्य ठेवण्यातही अडचण येते. वाचन किंवा कोणत्याही कामावर लक्ष केंद्रित करणं कठीण होऊन जातं.
reels चा भडीमार सतत होत राहिल्यामुळे मेमरीवरही त्याचा परिणाम होतो आणि तयार होतो popcorn brain नावाचा एक प्रकार. म्हणजे मनाची अशी अवस्था तयार होते जिथे मनातले विचार क्षणाक्षणाला बदलत राहतात आणि मन एकाही गोष्टीवर स्थिर राहत नाही. शिवाय एक सलग reels पाहून येणारा मानसिक थकवाही वेगळा. reels पाहणं थांबवलं तर अस्वस्थता येते आणि सतत नवीन reels पाहण्याची गरज वाटत राहते. यालाच फिअर ऑफ मिसिंग आउट म्हणजेच Gen Z भाषेत FOMO असं म्हणतात. शिवाय रात्री झोपण्यापूर्वी reels पाहण्यासाठी मोबाईलचा आपण जास्त वापर करतो. त्याच्यामुळे मोबाईलच्या ब्लू लाईटमुळे मेलोटोनिन हार्मोनची पातळी कमी होते. त्याच्यामुळे झोप यायला उशीर होतो. झोपेच्या अभावामुळे निद्रानाश, थकवा आणि मूड स्विंग्स होऊ शकतात. आता हे इतकं सगळं होत असलं तरी कित्येकदा आपल्याला reels चं व्यसन लागलंय हे समजत नाही. आपल्याला reels चं व्यसन लागलंय हे ओळखायचं तरी कसं? तर तज्ज्ञांच्या मते प्रयत्न करूनही reels पाहणं थांबवता न येणं हे त्याचं सगळ्यात ठळक लक्षण आहे. माणूस सतत मोबाईल हाताळत राहतो, instagram, फेसबुकवर reels स्क्रोल करत राहतो. झोप, जबाबदाऱ्या आणि वैयक्तिक स्वच्छतेकडे त्यामुळे दुर्लक्ष होतं. social media वापरायला मिळाला नाही तर चिडचिड होते, अस्वस्थ वाटतं, मित्र परिवारापासून दूर राहायला आवडतं, लोकांशी समोरासमोर बोलायलाही अडचण येते. ही reels ची व्यसन लागण्याची लक्षणं असू शकतात. reels च्या व्यसनामुळे भावनिक बधिरताही येऊ शकते. एखाद्या घटनेविषयी, गोष्टीविषयी मनात कोणत्याही भावना आणि संवेदना नसणं हेही त्यामुळे घडू शकतं. शाळा, ऑफिसमध्ये कामाची गुणवत्ताही ढासळताना दिसून येते. नात्यांकडेही दुर्लक्ष होऊन वाद वाढू शकतात. reels हा व्हिडिओ प्रकार कितीही मनोरंजक असला तरी त्याचा आपल्या मानसिक आणि सामाजिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे डिजिटल जगात वावरत असताना reels चं सेवन जागरूकतेने करणं आणि आपल्या सवयींवर जाणीवपूर्वक नियंत्रण ठेवणं आता गरजेचं बनलेलं आहे. स्वतःला किंवा ओळखीच्या कोणालाही reels चं व्यसन लागलंय असं वाटत असेल तर त्यावर नक्की चर्चा करा. गरज पडल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या. तुम्हाला काय वाटतं, reels जबाबदारीने बघणं किती गरजेचं आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा unique features portal.